भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात नैनम छिंदंती शस्त्राणी, बरोबर आहे. म्हणजे हा जो आत्मा आहे याला काहीच नाही होऊ शकत. याला मग तुम्ही त्याला तळणार कसं, त्याला मग त्याला भोकं कशी पाडणार, मग त्याला त्रास कसा देणार? त्याला तर त्रास होतच नाही, तर त्याला त्रास नरकामध्ये गेल्यावर त्याला त्रास कसा होतो किंवा स्वर्गात गेल्यावर त्याला सुख कसं लागतं?
<laughs>
हा एक मला लहानपणापासून पडलेला प्रश्न आहे की नैनम छिंदंती शस्त्राणी हे जर खरं असेल तर मग स्वर्ग नरक ह्या कल्पना काय आहेत, आणि ते जर खोटं असेल तर मग भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं कसं?
याचं उत्तर आत्मानात्म विवेक नावाचा एक प्रकरण ग्रंथ आहे वेदांतामध्ये, त्यामध्ये शंकराचार्यांनी दिलंय, आत्मनः किम निमित्तम दुःखम, आत्म्याला होणाऱ्या दुःखाचं मूळ कारण काय आहे? तर त्याचं एका पदामध्ये उत्तर देऊन टाकलंय, शरीर परिग्रह निमित्तम. शरीर ग्रहण करणं किंवा शरीर ग्रहण करण्याची इच्छा होणं हेच आत्म्याच्या दुःखाचं मूळ कारण आहे. आता आपल्या उत्तराकडे मी त्याच्यातनं वळतो की जेव्हा तो आत्मा मी देह आहे, म्हणजे जे मी नाही ते आहे, अशी कल्पना घट्ट पकडतो. म्हणजे काय की पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. त्या पंचमहाभूतांनी रचलेला एक गोळा आहे, हा जो देह आहे.
देह
तो देह म्हणजे आत्मा आहे का? नाही.
नाही.
पण त्या आत्म्याचा त्या पांचभौतिक गोळ्याशी संयोग होतो, संबंध येतो. आणि मग दुर्दैव काय होतं की तो आत्मा मी कोण आहे हे विसरून हा गोळा म्हणजे मी आहे, हा देह म्हणजे मी आहे, या भावनेला इतका घट्ट पकडतो, इतका घट्ट पकडतो की त्या देहाला झालेल्या यातना किंवा त्या देहाला झालेली सुख ही मला होत आहेत असं तो मानायला लागतो. त्यामुळे नैनम छिंदंती शस्त्राणी हा जो सिद्धांत आहे तो आत्म्याबाबतीत आहे. पण तो आत्मा जेव्हा आत्मरूपाला न पाहता देहाला मी आत्मा आहे असं समजायला लागतो, तेव्हा देहाला अनुकूल प्रतिकूल सतत चालणारच आहे.